मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज दिनांक 30 जानेवारी 2026 रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेल्या जांब-जळकोट बाजारमध्ये. तर मित्रांनो, आजचा काय लाईव्ह बाजार भाव आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. कोणतं गाव बंधू? फरकंड्याचे मित्र आहात मित्रांनो, आलेले आहेत, बघून घ्या. या ठिकाणी घ्यायला आल्या. चालतं, ठीक.
मी हरणवाडी.
हरणवाडीत काय किंमत ठेवली?
1,45,000.
1,45,000 सांगायचे.
हो.
हा, दाताला?
दाताला दोन दोन.
दोन्ही बी कामाचे पक्के?
दोन चार, दोन चार कामाचे पक्के.
चार कोणता आहे?
चार हे हे आहे चार आहे. ते आहे, ते चार आहे, हे दोन आहे, हे दोन.
ते चार आहे, हे दोन आहे. मामा, तुम्ही चारा पाणी करता की शेतकरी व्यापारी?
हो, मी चार पण. शेतकरी, शेतकरी, शेतकरी.
शेतकरी. काय किंमत म्हणल्या?
1,45,000 म्हणालो.
1.45. द्या घ्यायला कमी रमी होईल.
काय तर होईल की अजून.
गॅरंटी सगळी?
सगळी गॅरंटी.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळं?
सगळा सगळा 12 बटे मध्ये.
बर, बघून घ्या, दोन कलर मध्ये जोड आहे मित्रांनो. कामाला कोण्या कोण्या लावल्या मामा?
लावून देतो का मला इथं बी.
काय लावलेत कोण्या कोण्या कामाला?
कोणा गाडीला लावले तर अवताला लावले, नांगराला लावले.
नाव काय तुमचं?
माधव पांडुरंग भेट दे.
इकडे बघा आता. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर मला काही येत नाही, मी शाळा शिकला माणूस नाही.
पोरं कोण हात सांगा.
अरे आपल्या पोराला सांगा. हे भगवान, इकडे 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 इकडे.
हा, सांगा. 9370554721. मामा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते जमून देताना महागालेत वाटाले.
येतो, जमते जमते, बघू. मागा मागू द्या, इथं हे मागण्याला काय अर्थ आहे हो?
केवढ्याला मागले? होय दाजी, केवढ्याला मागल्या?
लाख रुपयाला.
लाख रुपयाला मागले. बघा, लाखाला मागालेत. होते काय सौदा? असे आली का होते काय सौदा?
चौदा होय ना हो, हे काय गाणं झालं?
होय ना? चालते, ठीक आहे. मामा, हे येवती.
येवती.
त्याला जवळ धरा, त्या अलीकड अलीकड ओढाव त्याला पुढे. दाताला
दाता चार.
चार दात, मोठ्या मापामध्ये पिवळ्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. किंमत 2.40.
किंमत 2.40.
मामा शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. येवतीचे. नाव काय तुमचे?
मधुकर लक्ष्मण पाटील.
मधुकर लक्ष्मणराव पाटील. मामा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी, कामाला उभं राहून.
सगळी सगळी गॅरंटी, कामाची गॅरंटी, सगळं उभा राहून.
बरं बरं, सांगा मोबाईल नंबर.
9765088541.
97650885 541.
541.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होते ना?
कमी दमी होती.
बरं, काय फायनल काय सांगायचे काय?
फायनल काय मागे मोर करता आली गिऱ्हाईकाला.
उभं राहून चालता दिवसभर?
दिवसभर उभा राहून.
बर बर, किती एकर जमीन व्हायली आहे ना?
जमीन 30 एकर.
30 एकर व्हायली. बरं बरं, बघून घ्या मित्रांनो, मेळावर सारखा असलेला जोड आहे. उंचीला, रंगा भाशिंगाला एकदम पिवळ्या कलरमध्ये जोड आहे. उंचीत फरक आहे काय नाही?
उड्या वातीला आपलं सगळं.
बर,
कोणतं चॅनल सर आपलं?
बळीराजा 4488. घेतले घेतले घेतले, दिसू दिले. सोबत आले सगळे इकू लागायला, पैसे खर्चू लागायला.
हे काम जळगा.
काम काम जवळ का?
काम जळगा. हा, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
काय किंमत सांगितली?
त्यांचे 2.40.
2.40. अलीकडे दाताला किती हात दोन्ही?
आदत आहे. दोन्ही आदत आहे.
दोन्ही आदत. फोडून देता की अलग अलग हात जातीवर म्हणून म्हणालो.
हो, देता.
हे अलीकडे एकच आहे काय?
त्याचे 1.21.
हा, हरणा पिवळ्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो. अलीकडा आणि पलीकडा तांबडा मनेरी आहे. हा ना, मागे जरा. या पलीकडेची 1.21 एकट्याचे.
हो हो.
बर, आणि जोडीचे 2.40.
2.40.
मग याचे 21च.
हो.
हा, सांगा मोबाईल नंबर.
हा. 9545 1673 79.
9545 1673 79. कामाला पक्के,
कामाला लावलं नाही बाबा.
कोण्याच कामाला झुपलं नाही.
नाही नाही, आदत आहेत वासर बच्चे 20 महिन्याचे.
बर, 20-20 महिन्याची वास राहत. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या.
मारा सगळं ते फुलं आपली गॅरंटी.
बर बर, गॅरंटी का? 12 बट्ट्याची गॅरंटी. कामाला झुपले नाहीत दोन्ही बी, कशालाच लावले नाही.
दोन्ही. नाही नाही, कशाला.
तर एवढ्या दामाला घेऊन कशाला तरी झुपाय पाहिजे होतं किंवा.
शोकाला सांभाळा आहेत मामा, घरी सात बैल आहे दुसरे, याला कशाला लावा.
बर बर,
हा, देऊ का मग? ऑटो आणि ट्रॅक्टर आहे.
सांगा मोबाईल नंबर.
9545 167379.
9545 167379. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
नंबर घ्या की त्या सोयऱ्याचं नाव आता गौशल.
हा मामा, काय किंमत आहे याची?
1,70,000.
1,70,000. दाताला 4-4. गाव कोणतं मामा?
तांडोळा.
चांडोळा. कुठे येते? मुखेड चांडोळा. शेतकरी व्यापारी? शेतकरी. 1.70 सांगायचे, द्या घ्यायला
कमी जास्त.
कसे कमी होतात सांगा की. फिक्स एवढे आले तर द्यायचेत म्हणा. जनावर चांगले आहेत तुमचे. 1.70 सांगून 1.60, 1.40 पर्यंत द्यायचे. हे खरी बाजू आहे. आता ते 1000 2000 जवळ आल्यावर फरक बसते कोणी बी. जनावर तुमचे नाव बोट ठेवायसारखे नाही, तंदुरुस्त हात तब्येतीनं बरे हात. जरा लहान मोठा आहे काय?
हा, थोडी आहे, थोडी आहे.
हां, पलीकडं थोडा लहान वाटा नाही. 1.40ला द्यायचे. कामाला पक्के, मारा बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
कामाला पद्धत.
सांगा मोबाईल नंबर.
नंबर सांगा बाई. पाठ नाही दादा.
आता हो,
लाईली जोड आता हे.
कोणाच्या याच्यावर तरी कॉल करा, तिकडे कॉल करा, येते नंबर यायच्या याच्यावर करा.
मोबाईल नंबर सांग म्हणा. मोबाईल नंबर सांग बाबाचा.
सांग बापू मोबाईल नंबर.
बाबाचा नंबर.
99 22 90 ह्या त्या माय.
17-15.
17-15. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करणार. हा, कोणा गाव जोडी?
होनोडच.
हा.
होनोडच, होनोडच.
होनवडच कुठे आहे तिकडे?
तालुका मुखेड.
मुखेड तालुक्यातल्या होनवडच. बर, काय किंमत सांगितली?
41.
41. दाताला?
दाताला चार चार.
चार चार दातात. कामाला पक्के?
कामाला पक्के.
माऱ्या बशा, झुल्या घुऱ्या?
काहीच नाही.
सगळी गॅरंटी, बारा पाटा सगळी खात्री.
समजी खात्री.
बर, हे पहिली बार आल्या वाटाले बाजारला. हा हा बर, कोणतं गाव? सावरगाव. कोणतं? पाचा पिराचे. बघा आल्या, घ्यायला आल्या? घ्यायला आल्या. भेटले की नाही एखादे? हा, लई कमी मागित असाल.
लय भाव झाले.
भाव तर झाला की बैलाचं सोन्याचं शिंग झालंय. होय हो, हा फुकट कोणाला पोसावट नाही ढोर ढोर. होय हो, हा भाव तर होणारच आहे. आता तर अजून लई होते, पेरणी जवळ आलीच नाही.
पेरणीला गवस होतात की नाही?
<laughs> गवसतात. मोल करून घ्यावं लागते ढोर बाजारचं. हा, मग काय होईल फायनल याची?
31ला देऊ.
31?
हा.
इकनाथ हो.
ऐकतात.
इकनाथ, इकनाथ, इकनाथ.
तुम्ही घ्या की आता.
मा काळजी करू नका. इकल्यावर मला फोन लावा. तुमचा नंबर देऊ का तुम्हाला?
हा, द्या की.
घ्या घ्या, फोन करून सांगा मला इकली 31ला म्हणून. होय हो. बाजार भाव सांगा पद्धतशीर. हा, जमून देता, जमून देता की?
हा.
31 पक्क होय?
हो.
पक्क होय, कमी होईना? हा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
तुम्ही घेतलं तर कमी करू.
मला घ्यायची नाही, मोबाईल नंबर सांगा.
दुसऱ्याला कसं कमी देईल माझा?
Mobile number, mobile number.
9975.
9975.
474616.
474616. मामा, एक पाचच्या भोवताला काही आलं तरी द्या तुम्ही, द्या की नाही द्या. होय हो. हा हा, खरं सांगायला काय.
युट्यूबला हे दोन.
हसनाळ पमू काय होय भानगड? बरं, दोन हसनाळ हात मुक्रामात पट्टीमध्ये दोन हसनाळ हात, त्या एका हसनाळची होती. दादा, काय किंमत सांगितली याची? 2.10. दाताला? दोन दोन. कामाला? उदाहरण उभं राहून चालतात इळभर. बर, तब्येतीने एकदम तंदुरुस्त असलेले, रंगा मेळात मध्ये बसलेला जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. दोन दात मध्ये म्हणाले. मामा, माऱ्या बशा, झुल्या घुऱ्या काही नाही घे, सगळी खात्री राहील. बर. कामाला, गाडी वखराला सगळ्याला लावले. सांगा मोबाईल नंबर.
9545.
9545.
5454.
5454.
36.
36. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील. काय होईल फायनल?
फायनल 80 पस्तीस.
1.80. बर, दीडच्या भोवताल होईनात काय?
होय ना.
होईनात. बर, तुम्ही कोणा गावचे मग? हसणार सोबत आल्या. बरं, इकू लागायला की पैसे खर्चू लागायला आल्या?
पैसे घेऊन जायला आल्या इकडं.
<laughs> कारभारी नव्हती.
नव्हती.
हा.
कारभार ही होती.
पैशाचे कारभारी ते, चारा पाण्याचे ते. सांगा मग, खरं खरं कसं द्यायचे?
1.80ला.
1.80च्या भोवताल द्यायचे, त्याच्या कमी नाही. जनावर चांगले आहेत हातापायाला बरे आहेत. थोडे इकडल्याला वाकळ आली वाटाले जरा.
नाही नाही.
हा, हाय हाय.
थोडंसं राहते भांड्या.
सावरगाव तंडा.
सावरगाव तंड्याची होत. दाताला?
दाताला दोन चार.
दोन कोणता आहे?
तांबडा आहे दोन.
हे हे पिवळा चार. काय किंमत ठेवली याची?
2.51.
2,51,000 सांगायचे. कामाला पक्के?
आम्हाला पक्के, खात्री लावून देऊ.
उभं राहून चालतात?
हो, उभा राहून.
बर बर. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या?
काहीच नाही, सगळी खात्री.
बर.
सालावर ठेवलेले बैल आहेत.
सालावरली होय. शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. ती पलीकडे जोडी कोणाची होय? ते वेगळा धनी आहे. बर मामा, मोबाईल नंबर सांगा.
90.
90.
75.
75.
73.
73.
43.
43.
61.
61. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होते ना?
होते ना.
देणार जमून?
हो.
हे कोणाची होय?
भावाचे आहेत आमच्या तुला.
यायची काय सांगितली?
1.15.
1.15 सांगायची. द्या घ्यायला कमी रमी होतील. पलीकडे आहे, फोडून देता?
हा.
काय सांगायला त्याचे? एकाचे 60,000. बा, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही, कामाचे पक्के. हे कोणाचे आहेत मग? हे वेगळा धनी आहे याला. तुमचा मोबाईल नंबर सांगा. 9158 86 9274. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत जमून देणार. मामा, हे कोणाचे होत जोड?
हे आमची होय.
कोणतं गाव?
भगनूरवाडी.
भंगनूरवाडी कुठे येते?
मुखेडमध्ये.
मुखेड मधले होतं. किंमत काय ठेवली मग याची?
31.
1,30,000. दाताला?
दात लावलं नाही.
दात लावायला नाही. काय वय आहे याचे?
यायचं वय 1.5 वर्ष, 2 वर्ष.
शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकऱ्याचा जोड आहे. 1,30,000 सांगाले. किमतीला कमी रमी होतील मामा?
हा, होतात.
हा?
होतात.
होतील. कामाला झुपलेत?
हा, अवताला लावून लाव.
कशा कशाला लावलेत?
वखराला, नांगराला.
वकर नांगराला लावलेत.
हा.
सांगा मोबाईल नंबर.
8262.
8262.
972572.
9725 72.
72.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार?
हा.
हा, होते ना कमी रमी? हा.
हरणवाडी.
हरणवाडी. दाताला?
आदत.
आदत. कामाला?
कामाला.
नाही धरायला. काय किंमत सांगितली आदतची?
ह्याचे 1.40.
1,40,000 सांगायचे.
हा.
एक पिवळा चंद्रा, एक तांबडा चंद्र आहे मित्रांनो, बघून घ्या. 1,40,000 सांगाले किंमत. दाताला आदत, कामाला काही झुपले नाहीत. दादी, मग आता कामाला नसल्यावर किंमत जास्त व्हायली की देणार कमी रमी करून?
काहीतरी कमी रमी करून देणार आहे.
सांगा मोबाईल नंबर.
8766.
8766 99 2637.
99 2637.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार होतील कमी रमी?
हा. हो.
हा, चालते, ठीक आहे.
हा.
झुल्या घुऱ्या काही नाही ना?
काहीच नाही.
सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
चल, शेतकरी व्यापारी?
हा.
शेतकरी. चालते. याचे काय सांगितले? 1.25. दाताला? आदत.
दोन आहे आता.
कोणता दोन आहे? पलीकडला दोन, हे अवदत. 1,25,000 किंमत. कामाची गॅरंटी?
कामाची लावून गॅरंटी.
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
सगळं 12 बट्ट्यात.
वडाभर पलीकड.
घरी जाऊन पैसे,
घरी कामाला लावून पैसे.
कामाला लावून पैसे, 12 बट्टे आमचे.
बर, दोन कलर मध्ये जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. किंमत काय म्हणले? 1.40, 1.25, 1.25 लाख सांगायचे. द्या घ्यायला कमी रमी होतील.
आदत हात कशाला लावून घ्यायचे,
बर, सांगा मोबाईल नंबर.
9284 09 4648.
9284 09 4648. किमतीला कमी रमी करणार. चालते, ठीक आहे. 12 बट्टा सगळी गॅरंटी राहील.
गॅरंटी आमची 12 बट्टे.
चालते चालते. का हसूलची होत.
हसूळ.
काय किंमत ठेवली मग याची?
1.20.
1.20. बर बर बर. कामाला झुपलेत? दाताला?
आदत.
तुम्ही सगळेच उठा की हसूळकर, आज का कटाळे आणि करायला? हां, 1,20,000 किंमत सांगायची. दाताला आदत, कामाला चाललेले आहात. कशा कशाला लावलेत?
हा, नाही, गाडीला तेवढं नाही, दुसरं काय काम लावायचं ते लावा.
हा, आवताच्या कामाला लावलेत. शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. कामाची पक्की गॅरंटी राहील सगळी, झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी राहील. 12 बट्टा.
हा,
सांगा मोबाईल नंबर.
होता गुऱ्या.
मोबाईल नंबर सांगा मामा, सांगा.
मला येणार लिहायला आणि तुम्हाला येणार.
66 49 40 12.
8766494012.
हो.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हा, होते होते.
हा, बर.
हो हो. पाट द्यायची.
पाड द्यायची. काय किंमत सांगितली?
1.60.
1,60,000. दाताला?
6 6.
सहा दात की आलेत?
नाही नाही, 6 6.
कामाचे पक्के, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही, सगळी खात्री राहील.
कामाची गॅरंटी. हो
बर, किमतीला होतील कमी रमी?
हो, होतात ना.
सांगा मोबाईल नंबर.
97 63 27 42 02.
9763 27 4202. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार. हा, समान उंची, सारखे रंगरूप असलेला मोठ्या मापात जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. कामाच्या खात्रीचे म्हणाले. काय होईल फायनल?
करू फायनल त्याला पसंत आल्यावर.
बर बर, चालते, ठीक आहे.
हे घेतलेले होय हो.
केवढाला भेटले?
1 लाख.
1 लाखाला. बा, कुठे चले आता हे?
हे गुंटूर.
गुंटूर. विकायचं होय की घरी वापराय?
नाही नाही, घरी ठेवायचं.
घरी ठेवायचे. दाताला?
दाताला दूध दात.
दूध दात आहे. 1 लाख रुपयाला खरेदी झालं वासरू, बघून घ्या. जांब-जळकोट बाजारमध्ये एकदम आकर्षक जनावर आहे. असं वडा की त्याला इकडे. खायला पक्क दिसायला, पिवळ्या कलरमध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. विक्री नाही भया?
नाही नाही.
कुठला आहे खरेदी?
हे खरेदी कुठला होय बघा, कुठला आहे हो?
चालते, असू दे, जाऊ दे. कोण्या गावचं होय?
ए कळकावाडी.
कळकावाडी. काय किंमत सांगितली?
हा, सांग रे रामसिंग किती.
किंमत काय सांगायला मायाची? किंमत किंमत
किंमत 35.
35 सांगायचे.
हा.
बा,
याचे व्हायचं सांगायचे काय?
कळक्यावाडीचं होय. हरणा कलर मध्ये गोरा आहे मित्रांनो, बघून घ्या.
कळकावाडी.
वय काय असेल मग याचं?
5-6 वर्ष आहे.
नाही, 1.5 वर्ष वय असेल.
1.5 वर्ष आहे.
बघून घ्या मित्रांनो, 35,000 रुपये द्यायची किंमत सांगायले तर कमी रमी होणार नाही?
नाही नाही, वरून बरी कमी नाही.
वरून त्याच्या कमी नाही.
नाही.
मोबाईल नंबर सांगा.
हा, नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर.
9657 9323 64.
9657 9323 64. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
नाही रे, मी मामा वरी जावा उगा तुम्हाला मोंडा सांगला इथला.
<laughs> हा, 35 म्हणजे 35, त्याच्या कमी नाही.
ए,
35 नाही, आपण घेतला 36
चल.
मी ह्याच मामाला लह्यामध्ये माझ्या बैलाला सांगलो 1,65,000.
ला, हे सांगला 35 किंमत तुम्हाला ऑनलाईन टाकायला.
मागून फोन आला लातूराहून, हे बैलाची काय किंमत आहे?
हा. हा.
शिवाने सांगला 80,000. ते म्हणले पहिले बाजारात 65 सांगलं आणि आता 80,000 म्हणाले सांगलं. हा, असं आहे ते सगळं जाते कुठेही आपल्या महाराष्ट्रात.
हा.
हा, असं आहे.
<laughs> जोडी आ
हटक्या हटक्या हटक्या.
हटक्याळ कुठे येते?
कुरळेपाशी,
कुरळापाशी, कंधार तालुका.
कंधार तालुका.
बर, काय किंमत ठेवली याची?
180.
1,80,000 रुपये सांगायले. दाताला कसे हात? कोणता आहे दोन? ते दोन आहे, अलीकडा चार आहे. 1,80,000 किंमत. असं वडा इकडे फिरा तुम्ही. किमतीला होईल कमी रे मग? देणार जमून ना. हे दोन दातवाला फोडून देता की? काय किंमत याची? एकाचे. बर, कामाचे पक्के आहेत मामा? मारा बशा झुल्या गुऱ्या काही नाही. मोबाईल नंबर सांगा.
9881 36 30 90.
9881 36 30 90. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होते ना? बर बर बर, चालते, ठीक आहे. ओले खसखस बोला ओले.
घेणाऱ्याला नाहीत नाही, बघणाऱ्याला तर मजा हो, खनखन बोलाव ग.
तिकडे ते ये मला येईल का?
हा, कसं द्यायला कसं घ्यायला सांगा.
हे जाऊ द्या, एवढं
या जोडीचा सौदा होय.
हा
किती सांगायला? किती मामान केवढ्याला मागले?
85 हो. मामान मागितले 60 लाख.
60ला?
70ला नाही मागायला, लबाड बोललो का त्या माणसाला.
ए नाही नाही, लबाड बोल नका. केवढ्याला मागले?
60ला मागितले मामा, तुम्हाला 65ला मागितले.
60ला मागितले, 65ला मागितले. त्याच्या कमी होय. तुमचं कसलं होय?
हा, कमी नाही जास्त नाही, देईन त्यांना न देईन द्या.
ए द्या जमून उग, लहान लहान हात वासर.
65,000 द्या, कमी करा.
आमचा ऐका उग द्या.
मया कंबरला पैसे नाही घेणार हे पोर राहत.
हा, मरल्या माणसाला फटकन ठेपायचं बाजू आज घुमायचं नसतं.
बारीक हात गोरे.
हा.
तुम्ही हे गोरे द्यायला गेलं काय देणार होता आम्हाला? म्हणलो की दादा मया दखनात काय नाही, मया बापान शिकील नाही हे बोर एवढं ना 70 न 35 35 न गोरं कुठं घ्यावा म्हणून.
ए बकळ मागले, 32-32 न मागितले गोरे.
हा मग
65 म्हणजे खूप झाले.
नाही, हे अहो, हे एक घेऊ कमी रमी, हे जाते का मग हे इकडं?
भया झाड मी भाव करतो म्हणून
नाही जाऊ द्या,
हा
म्हणशील मायला खरंच मागित या माणसाला माहित आहे पैसा.
हा, कमी रमी जा मग, चला ना, या वासराची
हा विचार करून सांगा, दादा पैसे द्या.
विचार घ्या ओले आणि ठोका हरार महादेव म्हणा.
ही 35 नाही जाईल, आम्ही नाही म्हणणार. मग ते वासरा बघ काय. हा, ते जाते का संग?
बघून घ्या, ही जोडी 65,000ला मागितली लहान वासरात मित्रांनो, बघून घ्या.
आम्ही या वासराची वासरा मालाची पारख करतो.
सांभाळावं लागतात थोडी सांभाळायचं धन आहे. एकदा गेल्या गेल्या थोडं विकणार आहे, जाणार पोहायला चांगले आहे तुम्ही.
हा, बस, बाकी काहीच नाही. या हौशा नवशा करतो.
खरंच गेल्या गेल्या ह्याच्यात नफा आहे काय हो?
नाही, काय नाही करणार, थोडं झालं. काय नाही. हा, तसं तसं होते.
हे केलं बरं, आपला डोळा असं केलं बरं.
ए का बाजाराच्या बाहेर जाऊन सौदा करायचा की काय? नाही तर काय, माणसं इकडे आहेत, बैल येतात.
का ते माणूस आपलाच आहे, माझ्या संगत फोटो काढायला द्याचेत की नाही द्याचेत,
हा या ओले अलीकडे चला, ठोका वगैरे द्या, संतोष मनानं लाभाव त्याला.
द्याचेत की नाही द्याचेत मामा?
कस कसं काय म्हणल्या फायनल?
80ला म्हणलं एक कमी देऊ द्या अजून.
काय म्हणा तुमचा माल आहे म्हणला त्याला माहित आहे ते रोज रोज घेऊन पोर पाठी ते दोऱ्या
तुमचा सौदा होईना. हा होईना होईना होईना, सौदा होईना. नाही ना,
नाही चालू मी शानू होय मामा देऊ शानू होय.
तेच बरं नाहीत काय?
कमी मागना कोणाचं ढोर मी त्यातून मागना 65,000ला म्हणलो होय ना गेल्यावर नाही लावशी होय दादा.
होईना का?
मग काय हा मागितलं
65ला मागितला का तू? हा,
होईना का?
आणा इकडे. अरे आणखी इकडे.
दे रे बाबा, आठ भर. हा, येऊ का पळू नको बयाना शिजवायला बघ त्याला मग मोडा घालू.
पळाल्यानं काय व्हायला हो मामा?
केवढ्याला घेतले?
या इकडे मामा, मोठा पायानं घे. बघू द्या हे इथं.